तुकाराम महाराज अभंग तिसरा. परिस्थिती माणसाला घडवते असं आपण नेहमी म्हणतो. पंधराव्या वर्षापर्यंत तुकोबांना जीवनात कधी कसली कमतरता जाणवली नाही. आई वडिलांच्या संस्कार संपन्न छत्राखाली ते अत्यंत सुखात होते, तृप्त समाधानी होते. ते संसारात रमले होते. व्यापार, संपत्ती, प्रेम, प्रतिष्ठा, कौटुंबिक स्वास्थ्य या गोष्टींमुळे ते पूर्ण समाधानी होते. पण हे सुख अशाश्वत होतं. अचानक दैवाची गती फिरली. दशदिशांनी संकटांचा मारा सुरू झाला. आईवडिलांना देवाज्ञा झाली. मोठा भाऊ सावजी याची पत्नी मरण पावली. हातात तुळशीपत्र घेऊन बसलेला विरक्त वृत्तीचा सावजी घर सोडून तीर्थक्षेत्र गेला, तो परत न येण्यासाठी. प्रापंचिक जबाबदाऱ्या तुकोबांना पेलाव्या लागल्या. समर्थपणे ते परिस्थितीला सामोरे जात होते. तोवर गावात खूप मोठा दुष्काळ पडला. व्यवसाय बुडला, आर्थिक पुंजी संपली, अन्नान्न दशा झाली, घरची सावकारी बुडली, घराण्याची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. तुकोबांचं मन सैरभैर झालं. पहिली बायको रखुमा आणि तिचा मुलगा संतू दोघंही देवाघरी गेले. भावनांचा कोंडमारा झाला. रक्ताची माणसं कायमची सोडून गेल्यामुळे तुकोबांचं मन अंतर्मुख झालं. घरी दारी सगळ्या गोष्टी विपरीत घडत होत्या. मनासारखं दान पडेना, पण म्हणून पट नाही उधळून टाकता येत. मनाला सगळ्या गोष्टी आता नकोशा वाटायला लागल्या. मनाचा वैताग वैराग्याच्या दिशेने जायला लागला. सुरुवातीला तुकोबांचा सूर अत्यंत तक्रारीचा होता. अरे देवा, कितीही संकट, तुला मीच दिसलो का? माझ्या बाबतीत अघटित का घडतंय? असे अनेक प्रश्न मनात आले. तुकोबा म्हणतात, दुष्काळ आटिले द्रव्य नेला मान, स्त्री तर अन्न अन्न करिता मेली. लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येतो. विपरीत परिस्थितीत गांजलेल्या तुकोबांना एक कटू सत्य समजलं. संकटात नाती गोती काहीही नसतात. लढा आपल्या एकट्याचाच असतो.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे कुणीही नाही. अंतकाळ म्हणजे संकटकाळ. मन आता देवाचा धावा करू लागलं. सुखदुःख संसारी देव धरावा अंतरी, सारी चिंता हरिहरी म्हणे तुकाराम. तुकोबा संकटांना घाबरले नाहीत. संकटांपासून ते पळूनही गेले नाहीत. पण त्यांना प्रपंचात आता गोडी वाटेनाशी झाली. संसार आसार वाटायला लागला. अंतरंगात डोकावल्यामुळे त्यांना खरी स्वतःची ओळख व्हायला लागली. मन आता परमार्थाच्या वाटेकडे धाव घ्यायला लागलं. त्यांच्या मनाने परिस्थितीचा स्वीकार केला. संकटाबद्दलचा तक्रारीचा सूर आता थांबला आणि त्यांचं मन आता देवाला दुवा द्यायला लागलं. तुकोबांच्यातलं हे परिवर्तन समजून घेण्यासारखं आहे. ते असं म्हणतात, बरं झाली याचे अवघे सांगाती, वैटाचे अंती कुणीही नाही. संसाराबद्दल वाटणारा मोह, आसक्ती हे खरं दारिद्र्य आहे. संकटांमुळे त्यांना जाग आली. संकट आता तुकोबांना वरदान वाटायला लागली. संकट म्हणजे देवाचा प्रसाद. जाणीवा परिपक्व झालेलं मन आता गायला लागलं. संसार तापे तापलो मी देवा, करिता सेवा या कुटुंबाची. म्हणून तुझे आठवले पाय, येवो माझे माय पांडुरंगे. हरिभजनी तुकोबांचं मन आता रमायला लागलं. मनाला एकांताची ओढ वाटायला लागली. दुःखामुळे सैरभैर झालेलं मन विठुभक्तीत स्थिर होऊन गेलं आणि ते विठुरायाला शरण गेलं. तुकोबा म्हणतात, बरं झालं देवा निघालं दिवाळ, बरे या दुष्काळ पीडा केली. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे. बरे झाली नाही धरली लोकलाज, बरा तुझं आलो शरण देवा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हा संत विचार खूप महत्त्वाचा आहे. आपल्यातल्या प्रत्येकाने खरं तर रोज अशी प्रार्थना करायला पाहिजे. विपरीत परिस्थिती बदलण्याचं बळ भगवंता तू मला दे. परिस्थिती बदलण्यासारखी नसली तर ते स्वीकारण्याची मला ताकद दे. कुठल्याही परिस्थितीत तुझं स्मरण माझ्या मनात नित्य राहू दे. तीच माझी खरी संपत्ती आहे.